विरोधी उमेदवाराचा प्रचार केला म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या तीन नगरसेवकाविरोधात कारवाईचा ठराव ठेवण्यात आला आहे. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सुनील शेळके यांच्या विरोधात या तीन नगरसेवकांनी प्रचार केला होता. देहू नगरपंचायतीच्या नगरसेवकांवर विरोधी पक्षाचे उमेदवार बापू भेगडे यांच्या प्रचार केल्याचा ठपका ठेवत बजावलेल्या सूचना पत्रानुसार गटाच्या बैठकीत कारवाईचा ठराव मंजूर करण्यात आला. तर या बैठकीत नगरसेवक प्रवीण काळोखे, सपना मोरे आणि मीना कुऱ्हाडे या तीन नगरसेवकांवर कारवाईचा प्रस्ताव आला असून पुढील कारवाईसाठी राष्ट्रवादी वरिष्ठांकडे ठराव पाठवण्यात येणार असल्याची माहिती गटनेते योगेश परंडवाल यांनी दिली.